असं वाटतं साडेआठपर्यंत येईन तो घरी. कुठून तरी आई हाक मार. सकाळी माझ्या आधी उठून पाणी बिणी भरलं. मला म्हणलं नसेल तुला जमत तर डबा पण नको करू. नाही म्हणलं मी भाकर कर.
गेले पंधरा दिवस झाले आम्ही पप्पांची वाट बघतो. आमचे पप्पा कुठे आहेत?
काय करू मी, कुठे शोधू माझ्या बाळाला?
डोंबिवलीतील अमुदान कंपनीच्या स्फोटाला आज पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत. मात्र मनोज जोंधळे हे जे आहेत ते गेली पंधरा दिवसापासून घरी परतलेच नाही आहेत. अजूनही त्यांची आई त्यांच्या मुलाची वाट बघतायत. आपण मनोज जोंधळे यांच्या घरी आलेलो आहोत आणि आपण त्यांच्या आईशी स्वतः बोलणार आहोत की नेमकं आईने कशा पद्धतीने मनोजला घरी कामावरती डबा देऊन दिला आणि त्यानंतर काय नेमकं घटना घडली ती आपण आईकडून स्वतः जाणून घेणार आहोत. आई, मनोज सकाळी ज्यावेळेस कामाला गेले तर काय तुम्ही त्यांच्याशी बोललात, कसं हे झालं?
आणि पाणी बिणी भरलं, पूजा केली आणि मी डबा बनवून दिला. तो म्हणला मी जातो. साडे सव्वा सातला तो ग्या साडेसातला तो गेला. त्याच्यानंतर मी गेली. अजूनही वाट बघते. दीड वाजता माहीत झालं मला. फोन केला, फोन नाही लागला. तशी मी अजून वाट बघते त्याची, येईन असं वाटतं.
कंपनीमध्ये ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस तुम्हीच तिकडे बाजूच्या कंपनीत देखील कामाला होतात. स्फोट झाल्यानंतर तुम्ही काय केलं?
ते तिथून त्याला पहिला फोन त्याला केला. मला वाटलं त्या कंप बाजूला कुठंतरी झालं असेल, माहीत नाही नेमकं याच कंपनीत झालं, बाजूला कुठंतरी झालं असेल असं मी ते फोन केला त्याला, का तू कुठे आहे बाबा? त्याचा फोन बंद येत होता.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आज पंधरा दिवस झाले,
मला असं वाटतं येईल माझा मुलगा, वाट बघते. रोज आठ वाजले का असं वाटतं आता येईल.
अजूनही मनोजच्या रस्त्याकडे तुमची नजर लागलेली आहे.
नजर आहे. असं वाटतं साडेआठ पर्यंत येईल तो घरी. कुठून तरी आई हाक मार. तोच माझा आधार होता. माझी खूप सेवा करायचा तो.
काय करत होते तुमची सेवा, तुमचं ऑपरेशन?
म्हणजे हातपाय दाबायचा, माझं सगळं पाणी जेवण सगळं जागेवर द्यायचं तो. सगळं स्वतः करायचं. हातपाय चोळायचा, उशाशी बसून राहायचं. त्या दिवशी सुद्धा मला झोप लवकर नाही लागली तर मला फोनमध्ये कीर्तन लावून दिलं. आई माझ्या फोनमध्ये कीर्तन बघतो, तुला झोप लागन. हे कोणी नव्हतं ना घरी, मला झोप लागत नव्हती लवकर.
सकाळी माझ्या आधी उठून पाणी बिणी भरलं. मला म्हणलं नसून तुला जमत तर डबा पण नको करू. नाही म्हणलं मी भाकर कर. भाकर केली मी, त्याला डबा दिला, मला घेतला, गेलो आम्ही कामावर. दीड वाजेपासून मग त्याची वाट बघते. गुरुवारी दीड वाजेपासून आज पंधरा दिवस झाले मी रोज वाट बघते. कुठून आहे हाक मार, कुठून फोन तरी येईन त्याचा, कोणी सांगन तरी इथे. काय करू मी, कुठे शोधू माझ्या बाळाला? ती लंगडी आहे, मला चालता येत नाही काठीशिवाय. कोण माझा आधार बनणार आता? कुठून माझं बाळ येईल? त्याला तीन मुली आहे, काय करू मी त्यांना? बाप सगळ्यात मोठा आधार असतो, आज लेकरांना बाप नाही. वाट बघतात बिरी बिरी, कधी आमचा पप्पा येईल.
आपल्यासोबत आणखीन मनोज यांच्या मुली देखील आहेत. काय पप्पा आले नाही पंधरा दिवसापासून, पप्पांची वाट बघताय तुम्ही?
गेले पंधरा दिवस झाले आम्ही पप्पांची वाट बघतो. आमचे पप्पा कुठे आहेत?
कोणीच सांगत नाही इथं आहे का तिथं आहे.
अत्यंत धक्कादायक ही घटना घडलेली आहे आणि अजूनही आईची वेडी माया जी आहे आणि सगळं कुटुंब त्यांच्या वडिलांची वाट पाहत आहे. सुरेश काटे, ABP Majha, Dombivli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.